नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. manoj jarange Patil नावाचा एक मराठा वादळ येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडकत आहे. म्हणजे जरांगेचा मोर्चा हा लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कालपर्यंत म्हणत होते, पण काल रात्री अचानक त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक बोलावली. मंत्री म्हणजे तीन मंत्र्यांना, आपल्या दोन सहकारी मंत्र्यांना बोलावलं, एकनाथ शिंदे आणि अजितदादा. एक तातडीची बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला, चक्क मराठा मंत्रिमंडळ उपसमितीच बदलली. म्हणजे गेली तीन वर्षे या समितीवर मंत्री चंद्रकांत दादा पाटील होते. आता तिथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना आणण्यात आलं आहे. म्हणजे आपण काहीतरी करतोय, सरकारला दाखवायचा प्रयत्न यातून असावा की तुमच्या मागण्यांचा विचार होत आहे असं मराठा समाजाला मेसेज द्यायचा आहे त्यांना. परंतु मनोज जरांगे पाटलांनी हे सर्व धुडकावून लावलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात पोळ्याच्या दिवशी केलेला खांदे बदल आहे, म्हणजे पोळ्याच्या दिवशी आपण नांगरांचे नांगराचे बैल बंद बैल बदलतो, नांगराचे बैल बदलतो, तसा यांनी बैल बदलले. हा मंत्री बदलला, दुसरा मंत्री आणला. जरांगे म्हणतात की ही मंत्रिमंडळ उपसमिती आणि आमच्या मागण्या या दोन्ही वेगवेगळे विषय आहेत. सरकारला आमच्या मागण्या समजलेल्या नाहीत असं जरांगे पाटील म्हणतात. हे मंत्रिमंडळ उपसमिती हे पूर्वीचंच खूळ आहे, यात नवं काही नाही असं जरांगे पाटलांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. जरांगे म्हणतात आमच्या आपल्या मागण्या सरकारच्या डोक्यात घुसल्याच नाहीत. आपल्या मागण्या काय आहेत? मराठा आणि कुणबी एकच आहेत, हे मान्य करा, निर्णय करा. नंतर सगळे सोयरे संदर्भात जी अधिसूचना काढली होती तुम्ही, म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. आंदोलकावर जे खटले घातले तुम्ही ते काढून टाका. हे अशा यांच्या मागण्या आहेत. त्याचं म्हणजे हे मान्य करा.
नाहीतर आम्ही येतो मुंबईला. म्हणजे जरांगेंनी म्हणजे एक एक नेता सरकारला किती कैचीत पकडू शकतो याचं उदाहरण आहे. भले फडणवीस हे टेन्शन दाखवत नसतील, परंतु आता त्यांना टेन्शन आलंच असणार. चाणक्य आहेत, सर्व आहे, सर्व आहे, पण त्यांची आता अजून त्यांनी पत्ताच टाकलेला नाही. म्हणजे फडणवीसांचा पत्ता काय, म्हणजे काय खेळणार हा चाणक्य, हे अजून आलेच नाही. कारण ते जरांगे वारंवार म्हणतायत आम्ही सत्तावीसला निघून एकोणतीसला पोहोचतोय, पण अजून सरकारने या मोर्चाला आतमध्ये येऊ द्यायचं की नाही येऊ द्यायचं की ओके कराय, काहीच निर्णय केलेला नाही. सरकार आहे आणि मोर्चा आहे, म्हणजे दोन्ही वास्तव आहेत, होणार आहेत. त्यांना एक तर नाही सांगा, आधी सांगा, नाही तर वेळेवर तुम्ही हे फडणवीस अजूनही या भ्रमात आहेत की हा मोर्चा आतमध्ये मुंबईत येणारच नाही, काहीतरी आपण तडजोड करू, वन टू का फोर करू. आणि जसं एकनाथ शिंदेंनी केलं होतं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शिंदेंनी शिंदे स्वतःच वाशीला पोहोचले आणि शिंदेने ते वाशिमला थांबवलं. आता शिंदे आणि जरांगे पाटील हे दोघांची चांगले संबंध आहेत, तेव्हाही होते. त्यामुळे एकनाथ शिंदे जे म्हणाले ते जरांगेंनी माना डोलवली आणि मागे गेले, वाशीहून परत गेले, सर्व जिंकले म्हणून आम्ही जिंकलो जिंकलो म्हणून परत गेले. पण एकनाथ शिंदेने जो कागद दिला होता तो कागद नुसता कागद होता, तो पुढे काहीच नव्हतं, तो अजूनही कागदच आहे. तर हे हे आंदोलकांच्या आता हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आता जरांगे पाटलांची ते स्वतःच म्हणतात की माझी शेवटची फाईट आहे म्हणून. त्यात राजकारण आहे, काही प्रकार, काही तर राजकारण आहेच, पण बऱ्याच अंशी त्यात मराठा समाजाच्या मागण्या आहेत. समाज आज नाही, गेली कित्येक वर्षे आरक्षण मागतोय, सरकार नुसतं झुलवतंय, काहीतरी करून देते, काहीतरी वन टू का फोर, आणि ते शेवटी कोर्टामध्ये ते फसते सर्व मामला. त्यामुळे जरांगे पाटलांना म्हणजे समाजाला यावेळेला फुल प्रूफ काहीतरी पाहिजे की असं काही द्या त्याच्यावर कोणी त्याला हलवता येणार नाही. त्याच मागण्या त्यांनी पुढे ठेवल्या आहेत. कुणबी नोंदी, जो जो कुणबी नोंदी सापडत आहेत त्यांना सर्टिफिकेट द्या वगैरे अशी मागण्या आहेत त्यांच्या. त्यामुळे आता जरांगे पाटील आता हे एकेकाळी जॉर्ज फर्नांडिस जे होते की जॉर्ज जॉर्ज फर्नांडिसने आवाज दिला की मुंबई बंद व्हायची. मुंबईसारखं गाव शहर जॉर्ज फर्नांडिस एका आवाजाने बंद करायचा. हे जरांगे पाटील हा आजचा जॉर्ज फर्नांडिस आहे.
तर त्याची ताकद किती, तो किती जॉर्ज आहे ते तुम्हाला एकोणतीस तारखेला कळेल. किती लोक येतात तिथं मुंबईत. म्हणजे तो वाढ गणपतीचा दिवस आहे, गणपती बसताय सत्तावीसला, यांचं दुकान आहे एकोणतीसला, त्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस गणपती बसवतील लोक, घरी आरत्या करतील की यांच्यासोबत मेरी मांगे हमारी मांगे पुरी करो म्हणून. जरांगेंनी काही विचार केला त्या हिशोबाने त्यांनी ते सणाचा मुहूर्त जो ठेवला आहे की सणामध्ये लोक सहसा बाहेर पडत नाहीत, म्हणजे जरांगेंनी सणाचाच मुहूर्त ठेवला आणि म्हणतायत की घराच्या बाहेर निघा, घरात झोपायची वेळ नाही, आता झोपाल तर कायमचे झोपाल वगैरे वगैरे. जरांगे जरांगे पाटील म्हणजे त्यांचं दररोज इंजेक्शन टोचतायत. आता प्रश्न हा आहे की देवेंद्र फडणवीस काय करणार? आता या मागण्या मान्य करणार म्हणजे मागण्या मान्य केल्या तर ओबीसी वाले अंगावर येतात. म्हणजे जरांगे पाटील घरी बसतील तर मग Laxman Hake and company, Chhagan Bhujbal and company हे सर्व अंगावर छात्यावर चढ चढ चढतील. कारण ओबीसी ही सुद्धा वोट मेजर वोट बँक आहे. आणि आता गेल्याच आठवड्यात फडणवीसांनी गोव्यामध्ये जाऊन सांगितलं की ओबीसीसाठी आम्ही लढणार. त्याची मोठी रिॲक्शन आहे या मराठा समाजामध्ये की मुख्यमंत्र्यांनी एखाद्या समाजाच्या बैठकीत जायचं का, अधिवेशनात जायचं का, जायला नको पाहिजे. पण हे जे टायमिंग जे आहे ते टायमिंग चुकीच्या टायमिंगमध्ये तिथं गेले. आता हे जरांगे तेच ओरडत आहेत की बाबा तुम्ही ओबीसीसाठी लढता, आमच्यासाठी केव्हा लढणार? आता चौकटीत बसतात का? यांच्या मागण्या मान्य केल्यात मग संदीप शिंदे समिती जी बसवली आहे ते तिचं काय करायचं? ती अजूनही काम करतेच आहे, तिचे रिपोर्ट अजून हवा हवाई आहेत. म्हणजे शिंदे समितीचं काम पूर्ण व्हायचं आहे, त्यामुळे शिंदे समितीचा रिपोर्ट यासाठी थांबायचं का? थांबलं पाहिजे. थांबलं थांबलं तर मग यांच्या मोर्चाचं काय? हे एकोणतीस पासून इथं तळ देऊन टाक बसणार आहेत जरांगे अँड कंपनी, मग तिचं काय? आता यातून ही जी कोंडी आहे ही कोंडी फक्त फडणवीस हेच फोडू शकतात. राधाकृष्ण विखे वगैरे यांचं काम नाही ते. किंवा आता उदय सामंत किंवा दुसरा कोणी सामंत पाठवला तरी काय काय होणार नाही. खुद्द आता देवेंद्र फडणवीस यांनाच वेषांतर करून आंतरवली सराटीला जावं लागेल, जरांगेशी उभ्या उभ्या बोलावं बोलावं लागेल.
राजकारणात कोणी काही कमी जास्त नसतो. तुम्हाला जर मुंबई गणेश ऐन गणेशोत्सवात मुंबई जर शांत ठेवायची तर काही प्रॉब्लेम नाही. मुंबईच्या पोटात लाखो करोडो लोक सामावू शकतात, पण ते ज्या सीझनमध्ये येत आहेत जरांगे, तो गणपतीचा सीझन आहे आणि गणपती हा सेन्सिटिव्ह विषय आहे. त्या काळात पोलिसांचा बंदोबस्त डबल होत डबल होतो, तो त्यासाठीच होतो, कारण लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम आहे तो. काही थोडं गडबड झालं तर ते फडणवीसांच्या अंगावर येईल ते. त्यामुळे फडणवीस आता एक चाणक्य आहे, ते आपल्या हिशोबाने आपला निर्णय करतील, त्यात वादच नाही. परंतु त्यामुळे जरांगे पाटील यांनी खेळलेल्या या चालीच्या विरोधात जरांगे राजकारण खेळतात यात वादच नाही, पण ते समाजाच्या हिताचं हिताचं आहे. त्यामुळे आता त्याच्या मागे कोण आहे, त्याच्या मागे शरद पवार आहेत की अजून कोणी आहे की काय, ते गोष्ट आता बऱ्याच दिवसापासून चावून चावून चौथा झालेला आहे. जरांगेच्या मागे कोणी असो, आता जरांगे उभे आहेत तिथे आणि येत आहेत. तर मुंबईत सिनेमा पाहून जाणार नाहीत ते लोक, ते तुम्हाला मागण्या घेऊनच जातील. आता खरा कस तुम्ही फडणवीसांना चाणक चाणक्य चाणक्य म्हणून आता पण डोक्यावर घेऊन होता, आता ही जरांगे फडणवीसांची परीक्षा आहे, अग्निपरीक्षा आहे. फडणवीस काय पत्ते खेळतात, काय गेम खेळतात, तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. काय खेळतील कॉमेंट करा.